जगद्गुरु जनाश्रमणी महाराज यांच्या चरणी भारत मातेच्या आणि भैरवनाथाच्या चरणी वंदन करून त्यांनी बाबा लालशांना आनंद वाटला. सुंदर असं अधिष्ठान यांच्या गावाल्याने तयार केलं असून ते त्यांच्या श्रद्धा या जोडलेल्या आहेत आणि या भैरवनाथाच्या कृपेने आणि साधू संतांच्या आशीर्वादाने निश्चित बघा त्यांच्या मनोकामना भविष्याच्या मनोकामना असतील त्यांच्या या बाबाजी पूर्ण बाबा पूर्ण करतील. कारण लढा राष्ट्रहिताचा, संघर्ष शुद्ध राजकारणाचा, चांगलेच माणसं राजकारणात आले पाहिजे काय. आणि मी आपण काय विचार केलेला आहे, राजकारण हे चांगल्याच माणसाचं काम आहे. कारण काय, यथा राजा तसा प्रजा, जसा राजा असं तशी प्रजा असते. आणि आपल्याला काय करायचंय, जसं घराच्या कारभारी तुम्ही चांगले असतील, ठीक आहे, तर ते घर बरोबर द्यायचे, त्याची प्रगती होते. घराचा कारभार बिघडेल असला, व्यसनी असला की ते घर लयाला जातं. आणि त्या किंवा निश्चित आम्ही सर्व विचार करतील आणि निश्चित बघा बाबांच्या बादलीला बघा बादली भरून देतील आणि एक आदर्श घडवतील आणि छत्रपती शिवाजी महाराज सारखे इतिहास घडून आपलं नाव काय उज्ज्वल करतील. जय बाबाजी, जय भैरवनाथ.
जी, जसं की सगळ्यांना विदित आहे, राष्ट्रीय महोत्सव चालू आहे आणि राष्ट्रीय महोत्सव हे जे इलेक्शन आहे, आपल्याला प्रधानमंत्रीचं इलेक्शन आहे, पूर्ण भारतामध्ये इलेक्शन चालू आहे. पण नाशिक क्षेत्रामध्ये एक चमत्कार आहे. हे असा चमत्कार आहे की सगळ्या पक्षामध्ये खलबली आहे. सर्वांना आपला पक्ष बदलला आणि बाबाजी बादली घेऊन आले. बादलीचं वैशिष्ट्य काय आहे? बादली पूर्ण त्यागाचं प्रतीक आहे. बादली स्वतःपाशी काही पण ठेवत नाहीये आणि बादलीचा इतिहास 3200 वर्षे पुराणा आहे. कितीतरी चित्रामध्ये आपण बादलीला पाहतो. बादली ही त्यागाचं प्रतीक आहे, समानतेचं प्रतीक आहे. आपण पहिले मागच्या काळामध्ये राजनीतीमध्ये जातीवाद पाहिलेला आहे, छुवाछूत पाहिलेला आहे, पण अशी बादली आहे जे मांग कोणाचं बी लग्न असो तिथं बादलीची जरूरत पडते वाढायला, किंवा देवाची पूजा करायची तिथं पण बादलीची जरूरत पडते. जसं बादली स्वतःसाठी काही ठेवत नाहीये, दुसऱ्याला वाढून देते, त्याचप्रमाणे परमपूजनीय शांतिगिरीजी महाराज परम तपस्वी और त्यागी आहेत. त्यांचं जीवन विरक्त असं कुट्यामध्ये चालतं. ते कुठल्याही प्रकारचा पैसा घेत नाहीत आणि कुठल्याही प्रकारचं अन्न पण ग्रहण करत नाहीत. फळाहारी कितीतरी वर्षापासून राहतात आणि माझा आणि त्यांचा चांगला परिचय असल्यामुळं मी त्यांच्याविषयी मतदारसंघामध्ये जानकारी देऊ इच्छितो की तुम्ही शांतिगिरी बाबांना 20 तारखेला बादलीचं बटन दाबून शांतिगिरी बाबाला विजय बनवा. कारण असे त्यागी महापुरुषांना जर आपण मतदान केलं तर आपण पुण्याचे भागी बनू. बाबांचे कितीतरी सेवा आश्रम चालतात, तिथं मुलं शिकतात, गौशाळा पण त्र्यंबकेश्वरमध्ये आहे. जर अशा संतांना आपण जर राजनीती धर्म सुधारण्याचा जर मौका जर दिला तर पुढच्या काळामध्ये गावोगावामध्ये गुरुकुल खोलू शकतात आणि आपल्या संस्कृती रक्षा होऊ शकते. धर्मो रक्षती रक्षितः. तर मतदान, दान शब्द हा साधू महात्म्याशी जुडलेला आहे. पात्र पाहून दान देवा आणि शांतिगिरी बाबाशी कोणी पात्र नाहीये, म्हणून सर्व पक्षाला विनंती आहे, पैशाचं वाटोळ करू नका, शांती बाबाला वोट द्या आणि शांती बाबा जिंकणार आहे ते 100% शुअर आहे.
गुरु जनार्दन स्वामी मौनगिरीजी यांचे उत्तराधिकारी परमपूजनीय 1008 शांतिगिरीजी महाराज नाशिक लोकसभा मधून उमेदवारी करतात. राजकारणाची शुद्धीकरणाच्या दृष्टिकोनातून ते उमेदवारी करतात, पण आम्ही आज त्यांच्या बरोबर आहे आणि असा प्रचंड प्रतिसाद त्यांना मिळतोय. कारण जसं MP मध्ये एक योगीराज मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी राम मंदिर बांधलं, तसंच इकडं हनुमान मंदिराच्या दृष्टिकोनातून हनुमानाचीच इच्छा, एक संन्यासी इथं निवडून यावा आणि या परिसराचा विकास व्हावा, व्हा म्हणून आमच्या लोकांनी निर्णय घेतला. आतापर्यंत 17 वेळा एक लोकसभा मतदारसंघ निवडणूक झाल्या, पण आपण अनेक निवडून दिलं. मला ह्या टायमाला साधूला निवडून आणि साधूला ह्या भागाचा विकास आहे, हीच आम्हा मतदारांची इच्छा आहे आणि ती इच्छा मतदार पुरे. कारण आम्ही सिन्नर मध्ये गेलो, मतदार प्रतिसाद आहे, इगतपुरीला प्रतिसाद मध्ये प्रतिसाद, देवळाली सुद्धा त्याचा प्रतिसाद आहे, नरात सुद्धा वेगवेगळे बाबून आमदार केला. अशी मी आज या प्रसंगी ग्वाही देतो. बाबाजी 100% खासदार व्हा, काही शंका नाही. तुम्हाला बोला.
बाबाजी देवळाली मतदारसंघात आलेले आहेत. आज येत्या 20 तारखेला बाबाजींना प्रचंड मतांनी विजयी करा. आम्ही पूर्ण देवळाली मतदारसंघ बाबाजींच्या पाठीशी उभे आहेत. तुम्ही ही बाजीची निशाणी लक्षात ठेवा आणि बाबाजींना मत द्या आणि प्रचंड मतांनी विजयी करा.
लढा राष्ट्रहिताचा, संकल्प शुद्ध राजकारणाचा.
जय बाबाजी.
आता नाही अदला बदली, आता फक्त बादली बादली.
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे। क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे। स्टील प्लास्टिक हाउसहोल्ड लाएंगे।
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.